विकास कामं होत आहेत.
राज्यात जे काय
बीजेपी शिवाय काही पर्याय नाही आहे.
म्हणजे आज शिरपूर सोडून तुम्हाला जर मुंबई यावं लागत असेल तर मुंबई जाण्याची गरज नाही.
नमस्कार, श्रेष्ठ महाराष्ट्राच्या श्रेष्ठ मत या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत शिरपूर मतदारसंघामध्ये. या ठिकाणी मुख्य लढत जी काही आहे ती महायुतीचे उमेदवार काशीराम पावरा, महाविकास आघाडीचे उमेदवार बुधा पावरा आणि अपक्ष उमेदवार जितेंद्र ठाकूर यांच्यामध्ये मुख्य लढत बघायला मिळते. या ठिकाणी गेल्या 3 टर्म पासून काशीराम पावरा हे प्रतिनिधित्व करताय. नेमकं या ठिकाणच्या लोकांना काय वाटतं, त्यांनी त्यांच्या मतदारसंघाचा विकास झालाय का, आपण त्यांच्याकडूनच चला जाणून घेणार आहोत. आपल्या इकडे जे आता उमेदवार आहेत, महायुती असेल, महाविकास आघाडी असेल किंवा अपक्ष असेल, आपल्या इथे जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी जी कामं केली आहेत त्या कामांवर आपण खुश आहात?
हो मॅडम.
बस काशीराम दादा अमरीशभाई.
त्यांनी कोणती विकास कामं केली आणि कशामुळे त्यांना एवढी लोकप्रियता आहे?
विकास कामं म्हणजे आज शिरपूर सोडून तुम्हाला जर मुंबई यावं लागत असेल तर मुंबई जाण्याची गरज नाही. सर्व सुविधा मुंबईतच उपलब्ध आहेत तुम्हाला. सर्व दवाखान्यापासून, शिक्षणापासून मुंबई पुण्याकडचे मुलं आता इकडे येतात आता.
भाईजी, मोदीजींची सभा झाली 2 दिवसांपूर्वी या ठिकाणी. 2 दिवसांपूर्वी मोदीजींची सभा झाली, त्यांनी एक हे तो सेफ आहे हा नारा दिला होता, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हे चांगलं केलं बघ.
पण एक हे तो सेफ आहे हा नारा दिला, हिंदुत्वाचा कुठेतरी जागर केला जातोय भाजपकडून, मग याबद्दल तुम्हाला काय वाटतं नेमकं? एक मतदार म्हणून तुम्ही त्या एक हे तो सेफ आहे या नाऱ्याकडे कसं बघताय?
चांगले ना, काही नाही तसं.
उन्हाचा तडाखा आहे काका इथे शिरपूरमध्ये, इलेक्शन शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलं आहे. 3 आमदार आहे आपल्या इथे, काय वाटतं तुम्हाला कोण आमदार होईल आणि काय विकास कामं झाली पाहिजे?
काही नाही, आम्हाला फुलाचं आहे बाबा भाजप.
भाजप.
हा.
बरं, काय काय कामं केली इथल्या आमदारांनी, आता कोणती कामं व्हायला पाहिजे आपल्या इथे?
आता काय व्हायला करत ते आहेत असे काय, असं काही तसं नाही बाबा.
पण मग राहून गेलेली कामं कोणती कामं व्हायला पाहिजे?
हा, हो ना, होऊन जाणार ना मग.
मतदान आहे 20 तारखेला, नेमकं कोणाची हवा आहे यावेळी इथे?
काशीराम दादा वेचन पावरा, अमरीशभाई पटेल, भूपेशभाई पटेल यांचं शिरपूर तालुक्यामध्ये भरपूर कामं विकास केलेले आहेत. कुठं काय करायची गरज नाही राहत, कोणाला कुठं जायची गरज राहत नाही. असे एक एक आमदार आहेत काशीराम वेचन पावरा. आणि आपल्या शिरपूर या तालुक्याचे माजी आमदार शिक्षण मंत्री अमरीशभाई पटेल आणि नगर अध्यक्ष भूपेशभाई पटेल यांनी खूप लोकांना मदत केलेली आहे. आणि परत बीजेपी म्हटलं म्हणजे लाडकी योजनामध्ये लाडकी बहिणीला पंतप्रधान यांनी मदत केलेली आहे. आज गरीब 200 रुपये 300 रुपये भेटले ते त्यांच्यावर त्यांचं घर बी ढकलून जायचं, ते सगळं कामं व्यवस्थित आहे.
पण मग लाडकी बहीण योजनेला 1500 रुपये दिले जात आहे, तर मग आता विरोधकांकडून सांगितलं जात आहे की महाविकास आघाडीचं सरकार आलं तर आम्ही 3000 रुपये महालक्ष्मी योजनेने देऊ, त्याबद्दल?
काही देणार नाही, काही देणार नाही, काही नुसतं आश्वासन करून काही फायदा नाही आहे. ते निवडून गेले म्हणजे कोणत्याच गोष्टीचं काम करणार नाही आणि आतापर्यंत त्यांनी केलेलं बी नाही आहे आणि येणार बी नाही कोणी या शिरपूर तालुक्यामध्ये.
मोदीजी असतील किंवा भाजपचे उमेदवार असतील किंवा नेते असतील यांच्याकडनं एक हे तो सेफ आहे नारा दिला जातोय, विरोधकांकडून त्याचं भांडवल केलं जातंय की एकतर्फी बोलणं चाललंय, एकतर्फी नारा आहे. काय वाटतं तुम्हाला, काय असेल?
काही नाही, बीजेपी शिवाय पर्याय नाही आहे आणि बीजेपी शिवाय काही पर्याय नाही आहे. बीजेपी आल्यावर आहे ना परत आपण लाडकी बहिणीला पैशांची वाढ होणार, म्हातारे लोकांना एसटी जायला भाडं मोफत भेटतं, एसटीमध्ये पैसे लागत नाही. सगळं गोष्टी बीजेपीने केलेलं आहे. आजपर्यंत काँग्रेसवाल्यांनी काहीच केलं नाही आहे आणि राष्ट्रवादीवाल्यांनी बी काही केलं नाही आहे. ते इथं देवेंद्र फडणवीस यांनी शिरपूरमध्ये येऊन सगळ्यांना बरोबर केलेलं आहे. देवेंद्र फडणवीस असो, चाहे अजितदादा असो, चाहे आपण एकनाथजी फडणवीस असो, हे सगळ्यांना एकदम व्यवस्थित त्यांचं हे चालू आहे.
राजकारण तापलेलं आहे इथलं, तीन जण उमेदवार आहेत. काय वाटतं, विकास कामं झाली आहे का? कोणती विकास कामं इथे व्हायला पाहिजे अजून?
मीटिंगला आलोय इलेक्शन.
इलेक्शन मीटिंग म्हणजे इलेक्शन ड्युटीवर आहात.
हा.
बर, तरी पण मग तुम्हाला तुमचं एक मत असेल.
माझं मत काय राहील, आहे चालू आहे, विकास कामं होत आहेत, चालू द्यायचं एवढंच आहे म्हणणं, बाकी
राज्यात जे काय बरं, इलेक्शनची जी काही कामं चालू आहे यामध्ये दबाव टाकून कामं करून घेतली जातात, असा काही अनुभव आहे का?
नाही नाही, तसं काहीच चालू व्यवस्थित आहे.
श्रेष्ठ मत या कार्यक्रमामध्ये आता आपण शिरपूर विधानसभा मतदारसंघामध्ये होतो. या ठिकाणी गेल्या 3 टर्म पासून काशीरामजी पावरा हे आमदारकी करताय. अमरीशभाई पटेल विधान परिषदेचे आमदार आहेत. लोकांचा या ठिकाणी एकमुखाने हेच मत आहे की काशीरामजी पावरा पुन्हा एकदा आमदार होणार आहेत. नेमकं येत्या 20 तारखेला मतदान प्रक्रिया पार पडते, 23 तारखेला निकाल काय असेल यातून हे सर्व चित्र स्पष्ट होणार आहे. कॅमेरा पर्सन पवन मराठेसह मी धनश्री कलाल, Shreshth Maharashtra, शिरपूर.